कसा खोलायचं कसं आहे जे माझ्याकडे या विषय आता काय कागद जसं विषय हा ते नांगर काय आहे
हम्म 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 हा वाच वाच कागद.
इंग्लिश हा ते नाही आम्हाला समजायचं.
आम्हाला नाही ना वाचवत.
तर त्यांना वाचता येत नाही मित्रांनो. तर बघा अनबॉक्सिंग कशी उलटी केली जात आहे.
मिला ते
मध्ये तर काच
फार चांगला ना, पहिलेदाच मी असा नांगला.
नमस्कार भावांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो आज मी खूप खुश आहे. काय असेल बरं, तर ह्या बॅगेमध्ये आहे. तोपर्यंत मित्रांनो आपला कोकणातील व्ह्यूज बघा, मस्त आहे ना, एकदम सुंदर. तर मित्रांनो आपल्याकडे एक स्पेशल गिफ्ट आहे, जस्ट तुम्हाला मी दाखवत आहे. मित्रांनो ते गिफ्ट म्हणजे सिल्वर प्ले बटन, हे बघा. तर फायनल मित्रांनो आपल्या हातामध्ये आहे, हे बघा, जबरदस्त आहे ना एकदम. हे फक्त तुमच्यामुळे शक्य झालं. आणि मित्रांनो हे मी आता थेट घेऊन जाणार आहे आपल्या घरी. तर मित्रांनो एक सांगायला गेले तर हे काय आहे आपल्या घरच्या लोकांना काहीच माहित नाही आहे. तर मित्रांनो खूप एक्सायटेड आहे. हे बघा ना किती भारी सिल्वर प्ले बटन, भारी आहे ना मित्रांनो. हे फक्त तुमच्यामुळे साध्य झालं. भावांनो इथे आल्यावर ही नदी आपल्याला पार करून जावेच लागते. भावांनो मस्त आंघोळ झाली थंड थंड पाण्यामध्ये, एकदम मस्त वाटलं. पटापट जात आहे आणि मी बघा पोहोचलोय ह्या झाडापाशी आपलं घर आहे. तर मित्रांनो खूप हॅपी आहे आणि बघू आता काय होतं ते, त्यांना माहीतच नाही आहे सिल्वर प्ले बटन काय आहे ते. आणि बक्षीस आहे यूट्यूबकडून भेटलेलं असं सांगेल तेव्हा एवढे खुश होतील ना भावांनो. एकदम जबरदस्त नजारा असलेलो नजारा असेल बघण्यासारखा. तर चला पटापट मी जातो. कोण कुठे असेल एखादा मित्रांनो, आई बाबा कुठे जातात, पाला गोळा करायला जातात, तर असायला पाहिजे होते. मी फोन पण केलेला नाही आहे, डायरेक्ट आलो निघून ना. तर चला पटापट मित्रांनो जातो. फायनली मित्रांनो मी पोहोचलो आहे घरी आणि कोणीच दिसत नाही आहे, पूर्ण खाली खाली वाटत आहे. तर बघूया मित्रांनो कोण कुठे असेल. ही बघा मी इथे बॅग ठेवली, इथे बॅग ठेवलेली आहे. आणि सगळ्यात पहिला आईला शोधायला लागेल, बाबा, आणि नंतर मित्रांनो बघू काय होतंय. झोपलेला आहे कुणाल, झोपलेला. चला सगळं सगळं एकदम खाली खाली आहे. आणि हा इकडे बाबा आहे, काय करत आहे, बैलगाडी इथे करत आहे. हे बघा बैलगाडी रिपेअरिंग करत आहे. बाबा आहे कुठे गेले?
आज ते तिकून पाला ते तिकडशी घराचे तिकून भारत आहे.
हां तर मित्रांनो सगळ्यात पहिला मी आईला दाखवतो आणि नंतर बाबाला दाखवतो. बाबाला काय माहीतच नाही आहे काय आहे ते, फक्त गाडी सवारायचं काम चालू होतं. तर आपल्याला बाबाला दाखवू. तर बघा मित्रांनो, आयो. तर मित्रांनो इथे आई आहे, तर मी दाखवत आहे कसं काय होते तुम्हाला मी दाखवतो. काय काय करस हा आहे ना काय हे पकड असं
काय आहे
काय हो बरं
काय हो आता आम्हाला नाही ना माहीत काय हो आता पेढेच हो.
पेढ हो काय काय <laughs> तर नाही आहे, हे काय आहे ना आपले व्हिडिओ बनवू ना त्याच्या बक्षीस आहे. तर फायनली मित्रांनो आई आमची घेऊन जात आहे बाबाकडे. तर मी तुम्हाला दाखवतो कसं त्यांचा काय असेल.
पोराला आपल्या ह्यांचा व्हिडिओ बनवतो त्याचा बक्षीस मिळला.
कसा काय फार संदेश दिशा
हा फार काही दिसत
चला बरं खोलून ना खोलून ना बरं काय हो
मस्त आहे. खोला बर कसा कसा काय ते काय
फॉलो हो नांगो
ते तसं चल ना बैलगाडीशी.
नांगो निघणार तर बेसीच आहे.
तर मित्रांनो पहिल्यांदा बघत आहात ते सिल्वर प्ले बटन, काय एवढं माहीत नाही त्यांना पण. इथे बाबा गाडी बनवत होता आणि बघा
आपली फॉलो नांगो ना
तुला कसा खोलायचं
हम्म हम्म हम्म
कसा आहे जे माझ्याकडे या विषय आता काय कागद जसं विषय हा ते नांगर काय आहे
हा वाच वाच कागद.
आता ते आम्हाला इंग्लिश हा ते नाही आम्हाला समजायचं.
आम्हाला नाही ना वाचवत मिळला तर बेसला चांगला झाला मिला तर
तर त्यांना वाचता येत नाही मित्रांनो. तरी बघा अनबॉक्सिंग कशी उलटी केली जात आहे, तरी पण खूप हॅपी आहे मी आणि thank you.
हां तिथे मध्ये तर काच हे
हो फार चांगला ना पहिलेदाच मी असा नांगला
हा
येत ना ना काचत
काय
काचत पण साहका पण दिसे एवढा
काय भेटला रे
तर आपले ओढी व्हिडिओ बनवू कुठं कुठं जाण ते भेटला ते आपल्याला लोक फार सपोर्ट करत.
सगळं
सपोर्ट करत
ते आपल्याला भेटला बक्षीस यूट्यूब कडशी कुठंच आला बरं, अमेरिकेत आला.
हां सपोर्ट त्यांनी असं आहे ना ते लोकांनी सपोर्ट केली आपल्याला
लोकांनी सपोर्ट केली तुझे मेहनत केली आपल्याला भेटला फार चांगला झाला.
तर भेटला आपल्या.
तर मित्रांनो धन्यवाद, खूप आभारी तुमचा आहे आणि सगळे मित्र लोकांचा खूप सपोर्ट आम्हाला राहिला आणि तुमचा खूप सपोर्ट आहे, त्याच्यामुळे मित्रांनो आज आपल्या हातामध्ये सिल्वर प्ले बटन भेटलेला आहे. तर बाकीचे घरात आहे त्यांना पण मी नेऊन दाखवत आहे. तर काय वाटत आहे तुम्हाला?
चांगला काय चांगला आहे
चांगला वाटत आहे फार चांगला
हां
मिळला.
आनंद झाला जीव.
हे होते काय नाव हो?
ते असं नाव आहे Vilas Ghatal blog ना एक लाख सबस्क्रायबर यूट्यूबकडचे बक्षीस
हं हो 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 रे हां फार पैसे तर ओढव झालं सिस्टर काय.
असा आपल्याला भेटला आहे. तर मित्रांनो फायनली आपलं अनबॉक्सिंग झालेलं आहे सिल्वर प्ले बटन. तर खूप आनंद झाला. Thank you मित्रांनो, असाच सपोर्ट असू द्या आणि इथून पुढे मित्रांनो आम्ही कंटिन्यू ब्लॉग बनवणार आहोत. तर हा व्हिडिओ इतर लोकांबरोबर शेअर करा, इतर मित्रांबरोबर शेअर करा जे आपले ग्रामीण भागामध्ये ब्लॉग बनवतात त्यांना पण असं प्रत्येक जणाला सिल्वर प्ले बटन काही गोल्ड प्ले बटन पण भेटलं पाहिजे. तर मित्रांनो एकमेकाला सपोर्ट करा असंच जसं मला करता. तर खूप धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि कमेंट करा. धन्यवाद. बाय मित्रांनो, लवकर भेटू एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत टाटा.
नाही खाली तर चांगला पेटेत ठेवायला लागेल.
चांगला हो, चांगला पेटीत ठेवू पहिलं हो.
ढोर नाही यायला लागला.